श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण राशीचक्रातील 11वी रास कुंभ रास याविषयी माहिती पाहणार आहोत. तुमची रास कुंभ आहे का? कशा असतात कुंभ राशीच्या व्यक्ती? कुंभ राशीच्या व्यक्तींचे नेमके कुणासोबत पटते? त्यांचा स्वभाव, गुणदोष याबद्दल सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यांनी त्यांच्या राशीनुसार कोणत्या देवाची उपासना करावी ही देखील माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा, जेणेकरून तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन तुमच्या राशीबद्दल मिळेल. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला जास्त वेळ न घालवता कुंभ राशीच्या व्यक्तींबद्दल पाहूया. ज्योतिषशास्त्रातील कुंभ हे बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. या राशी जन्मलेले लोक बंडखोर आणि विलक्षण प्रतिभेचे असतात. हे लोक समाजापेक्षा वेगळा विचार करतात आणि म्हणूनच त्यांच्यामध्ये सर्जनशीलता जन्मजात आढळते. हे लोक खूप भावनिक असतात. इतर सर्व 12 राशींच्या तुलनेत कुंभ राशीचे लोक सर्वात दयाळू असतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. माणुसकी काय असते हे त्यांच्याकडून शिकण्यासारखे असते. गरजूंची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. तसेच कुंभ राशीच्या व्यक्ती या अधिकतम दिलदार स्वभावाच्या असतात. कंजूसी करणे या व्यक्तींना जमत नाही. दोन्ही हातांना पैसे उधळणे आणि प्रसिद्धी मिळवणे यासाठी या व्यक्ती जन्माला आलेल्या असतात असं म्हणावं लागेल. लगेच कोणत्याही व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवणे हा या व्यक्तींचा दोष असतो. यामुळे यांच्या चांगुलपणाचा अनेक लोक फायदा उचलतात. त्याशिवाय त्यांच्या भावनाही दुखावल्या जातात. त्यामुळे यांनी सहसा कोणावरही पटकन विश्वास ठेवू नये. या व्यक्ती जितक्या लाजाळू असतात तितक्याच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम या भावनेवरच या व्यक्तींचे प्रेम खूप असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये या व्यक्ती दाखवतात. त्यामुळे यांना बरेचदा प्रेमात धोकाही मिळतो. परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे झाले तर कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी मिथुन राशीच्या व्यक्ती ह्या योग्य आहेत. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून आयुष्य कसे जगावे हे या दोन व्यक्तींकडून शिकण्यासारखे असते. तसेच या व्यक्तींना प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द, विचार आणि इतर गोष्टींची मदत लागत नाही, कारण यांना आपल्या जोडीदाराचे विचार त्यांच्या कृतीतून देखील समजतात. या व्यक्ती नेहमी एकमेकांपासून प्रभावित असतात. या व्यक्ती अत्यंत शांत असून विचार करणारे असतात. या व्यक्तींप्रमाणे स्वतःवर नियंत्रण ठेवणे फारच कमी जणांना जमते. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरीही त्या परिस्थितीवर मात करणे हे या व्यक्तींचे विशेष गुण असतो. नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे हे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसांपासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखवले जाणार नाही याची ते खूप काळजी घेतात. तसंच कोणी यांचे मन दुखावेल तरीही त्यांना चालत नाही. जर यांचे कोणी मन दुखावले तर खूप छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात.
या व्यक्तींना समजून घेणे तसं कठीण नाही, पण तरीही आपण काहीतरी वेगळे आहोत असं या व्यक्ती नेहमीच दर्शवत राहतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचे दोष सांगायचे झाले तर कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव समजून घेणे खूप कठीण आहे. हे लोक अनेक गोष्टी इतरांपासून लपवून ठेवतात, त्यामुळे त्यांच्या मनात नेमके काय सुरू आहे हे अनेकदा समजून घेणे अवघड जाते. त्यांना खूप लवकर राग येतो. रागाच्या भरात हे लोक अनेकदा स्वतःचे नुकसान देखील करून घेतात आणि त्यांच्या प्रिय व्यक्तींनाही दुखवतात. हे लोक पटकन ॲग्रेसिव्ह होतात. असे असतात ह्या कुंभ राशीच्या व्यक्ती. आता बघूया कुंभ राशीचे शिक्षण आणि करिअर. वरवरचे शिक्षण करत राहणे हे कुंभ राशीच्या स्वभावात बसत नाही. कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समयसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवतात. केमिकल, डॉक्टर, इम्पोर्ट एक्सपोर्ट, वस्त्रे, लोकर, रेशीम, सिल्क या वस्तू, विजेची उपकरणे, वायुतत्वावर चालणाऱ्या गोष्टी, जहाज, होड्या, मोटार, वकिली शिक्षण घेऊन त्यात करिअर करणे आणि धातूंशी संबंधित व्यवसाय करणे, शिक्षकी पेशा किंवा ST महामंडळात मोठ्या पदावर काम करणे यासारख्या करिअरच्या वाटा कुंभ राशीला त्यांच्या मंगळ आणि बुधावरून ठरलेल्या असतात. त्या त्यांच्यासाठी योग्य असतात. यामध्ये ते खूप भरभरून प्रगती करू शकतात. त्यामुळे या लोकांनी हे करिअर निवडणे त्यांच्यासाठी लाभदायक ठरते. आता पाहूया कुंभ राशींचे वैवाहिक जीवन कसे असते. कुंभ राशीच्या वैवाहिक जीवनात तसे पैसा, प्रॉपर्टीज, वैवाहिक जीवनात लागणाऱ्या रोजच्या गरजा यासाठी कधीच जास्त धावावे लागत नाही. फक्त धावपळ होईल तर रिलेशनशिप जपण्यासाठी, कारण ते प्रपंचात जास्त लक्ष देत नाहीत. यांना वैवाहिक जीवनात मानसिक त्रास होतो. कुंभ राशीचे लोक वैवाहिक जीवनाबद्दल अरसिक असतात. कुंभ राशींच्या व्यक्तींच्या आरोग्याबद्दल सांगायचे झाले तर ही वायू तत्वाची राशी असल्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना काही वायुविकार होण्याची शक्यता असते. वाताचा त्रास, नसा गोठून रक्तप्रवाह खंडित होणे, काहींना पोटऱ्या दुखणे असे त्रास होण्याची शक्यता असते. वयाच्या तिशीनंतर कुंभ राशीच्या व्यक्तींनी वरील आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे तिशी ओलांडल्यानंतर आरोग्याची काळजी घेणे जास्त महत्त्वाचे आहे. यांच्यासाठी भाग्यशाली दिवस मंगळवार आणि शनिवार आहे आणि यांच्यासाठी भाग्यशाली रंग हा काळा, निळा, जांभळा हे आहेत. या रंगाचे कपडे घातल्याने त्यांना मानसिक शांती मिळू शकते. या लोकांनी आपल्या खिशात नेहमी काळ्या वा निळ्या रंगाचा रुमाल ठेवावा, त्याने तुम्हाला लाभ होईल. आणि कपडे निवडताना मुख्यतः काळ्या, निळ्या, जांभळ्या किंवा हिरव्या रंगाचा अवश्य समावेश करावा. आता बघूया कुंभ राशीची मित्र राशी कोणती असते आणि शत्रू राशी कोणती असते. कुंभ राशीच्या लोकांचे मिथुन, कन्या, तुळ व मकर राशीच्या व्यक्ती चांगले मित्र असतात. तसेच मेष, सिंह, कर्क व वृश्चिक राशीवाल्यांबरोबर यांची शत्रुता असते. हे नेहमी या राशींबरोबर भांडत असतात. या लोकांशी यांचे पटत नाही. आता पाहूया कुंभ राशीच्या व्यक्तींनी कोणत्या देवाची उपासना करावी. शनी हा कुंभ राशीचा स्वामीग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींनी हनुमान आणि शंकराची पूजा केली पाहिजे. माता काली आणि माता सिद्धिदात्री या कुंभ राशीच्या देवी आहेत. यांची उपासना करणे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी लाभदायक ठरते. अशा प्रकारे कुंभ राशी हे बुद्धिमत्ता, उत्स्फूर्तता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. तर आज आपण कुंभ राशीचे लोक कसे असतात, त्यांचा स्वभाव, गुणदोष काय आहेत ही सर्व सविस्तर माहिती पाहिली. त्यांचे शत्रू राशी, मित्र राशी, त्यांचा भाग्यशाली रंग ही सर्व माहिती पाहिली. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, ही सर्व माहिती कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये कुंभ राशीच्या व्यक्ती असतील तर त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.